नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण दत्त जयंतीबद्दल पहिल्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. आज आपण दत्त महाराजांचे 24 गुरु कोण आणि त्याचे भावार्थ काय हे आज आपण पाहणार आहोत. नामसंकीर्तन साधनपै सोपे जळतील पापे जन्मांतरी या संतांच्या उक्ती प्रमाणे नामस्मरणाला असणारे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन तसे करण्याचा प्रयत्न व्हावा ही श्री दत्तगुरुचरणी प्रार्थना आहे. श्री दत्तात्रयांनी 24 गुरु केले होते. त्यांना गुणगुरू म्हणतात. श्री भगवतांच्या 11 स्कंधात यदू आणि अवधूत असा संवाद आहे. आपण कोणते गुरु केले आणि त्याच्यापासून काय बोध घेतला हे या अवधूतमध्ये सांगतो. येथे गुरु हा शब्द वापरला असला तरी तो शिक्षक या अर्थाने वापरला आहे. अवधूत म्हणतो जगातील प्रत्येक गोष्ट गुरु आहे, कारण प्रत्येक गोष्टीपासून काही ना काही शिकता येते. वाईट गोष्टीपासून कोणते दुर्गुण सोडायचे आणि चांगल्या गोष्टीपासून कोणते सद्गुण घ्यायचे हे शिकायला मिळते. 24 गुरूंपासून थोडे थोडे ज्ञान घेऊन मी त्यांना समुद्र बनवला आणि त्यात स्वतः स्नान करून सर्व पापांचे क्षालन केले. दत्त महाराजांचे 24 गुरु. 1. पृथ्वी. पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि द्वदसहिष्णू. 2. वायू. सुमगगंध वेचने, दशदिशास वाटणे, अनिलनीती मधुरतरा, मानवेन तुझ कशी. वारा सुगंधी फुलावरून वाहताना सुगंधाने आस्तक होऊन तो तेथे थांबत नाही. त्याचप्रमाणे द्रव्यासारख्या वस्तूला मोहित होऊन आपण आपले व्यवहार थांबवू नयेत. 3. आकाश. आत्मा हा आकाशाप्रमाणे सर्व चराचरा वस्तूंना व्यापून राहिला आहे, तरी निर्विकार एक सर्वांशी समस्त राहणारा, निसंग, अभेद, निर्मळ, निर्वेल, अलिप्त आणि अचल आहे. 4. पाणी. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वासमवेत स्नेहभावाने वागावे, कोणाचेही पक्षपात करू नये. पाणी मधुर असते, ते मनुष्याचे तहान शांत करते. त्याप्रमाणे ज्ञानतृष्णा पूर्ण करावी. 5. अग्नी. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे आणि जे मिळेल ते भक्षण करून कोणत्याही दोषाचे आचरण न करता आपले गुण कार्यकारण प्रसंगीच योग्य ठिकाणी वापरावे. 6. चंद्र. अमावेशेची सूक्ष्म कला आणि पंधरवड्याच्या 15 कला मिळून चंद्राच्या 16 कला मोजण्यात येतात. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधक होत नाही, त्वद आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होत नाहीत. आपला आत्मा वाढत नाही आणि मरतही नाही, तर वाढतो किंवा मरतो तो आपला देह.
7. सूर्य. सूर्य भविष्यकालाचा विचार करून जलाचा संचय करतो आणि योग्य काळी परोपकारार्थ त्याचा भुवीवर वर्षाव करतो. त्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूचा संचय करून देश, काल, वर्तमान स्थिती लक्षात आणून निष्पक्षपातीपणाने सर्व प्राण्यास त्याचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान बाळगू नये. 8. कपोत. जसा बहिरेस साना कपोतला कबुतराला परिवारासहित भक्षण करतो, तसे जो मनुष्य स्त्री पुत्रादिकाचे ठाई आस्तक राहून संसार सुखमय मानून वागतो त्याला काळ भक्षण करतो. यास्तव मुमुक्षुने या सर्वांपासून मनाने अलिप्त असावे. 9. अजगर. जसा अजगर मनात भय न बाळगता प्रारब्धावर विश्वास ठेवून एका ठिकाणी पडून राहतो आणि ज्या ज्यावेळी जे जे मिळेल ते ते भक्षण करून संतोष पावतो, त्याला अल्प, अधिक किंवा कडू, गोड असा विचार करत नाही. काही काळ खावयास मुळीच मिळाले नाही तरी घाबरत नाही आणि अंगात शक्ती असतानाही तिचा उपयोग करावयास जात नाही. त्वदमुमुक्षिणी प्रारब्धावर विश्वास ठेवून अल्पस्वल्प जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही मिळाले नाही तरी स्वरूपी लय लावून बसावे. 10. समुद्र. जसा समुद्र वर्षाकाळात अनेक नद्यांनी अपिमित जल आणल्यास सुखी होत नाही किंवा न आणल्यास दुःखी होत नाही आणि त्यामुळे वर्धमान किंवा क्षीणतनू कृश होत नाही, त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याने स्वधर्माधीन राहून सुखोपभोगाचा लाभ झाल्याने सुखी होऊ नये किंवा दुःख परंपरा कोसळल्याने दुःखी होऊ नये, सदैव आनंदभरीत असावे. 11. पतंग. पेटवलेल्या दिव्याचे विस्तारलेले मोहक तेज म्हणून पतंग मोहित होते आणि त्यावर झडप घालून जळून मरतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य स्त्री विलासाकरता स्त्रीची लावण्यता आणि युवावस्था पाहून मोहित होतो तो पतंगाप्रमाणे आपला नाश करून घेतो. 12. मधमाशी आणि मधुहा. मधमाशी पुष्कळ कष्ट करून अडचणीच्या ठिकाणी उंच वृक्षावर पोळे बनवून त्यात मध साठवते. तो ती स्वतः खात नाही आणि दुसऱ्या कोणास खाऊ देत नाही. शेवटी मध जमा करणारे मधुहा अचानक येऊन तिचा प्राण घेऊन पोळ्यासह मध घेऊन जातात. ज्याप्रमाणे तो कृपण महाप्रयत्न करून द्रव्यार्जन करून त्याचा संग्रह करतो, तो ते द्रव्य अग्नी, चोर किंवा राजा यांनी एकाएकी हरण करून नेल्यामुळे शेवटी दुःख पावतो किंवा त्यास अनितिमान संतती प्राप्त होऊन ती त्या द्रव्याचा अपव्यय करते.
किंवा तो निपुत्रिक मरण पावतो. त्याप्रमाणे तो कालवंश झाल्यावर ते द्रव्य जेथल्या तेथे राहते, अगर भलत्याला प्राप्त होते. मरतेवेळी त्याची त्या द्रव्यावर इच्छा राहिल्यास तो पिशाच किंवा सर्प होऊन ते द्रव्य वापरणाऱ्याला उपद्रव देतो. त्याप्रमाणे धनसंचय केल्यामुळे अचानक मरणाची प्राप्ती होते. हा उपदेश मधमाशीपासून घेऊन द्रव्यसंचय करण्याचे सोडून द्यावे. ज्याप्रमाणे मधु हा काही उद्योग केल्या वाचून मधाची प्राप्ती करून घेतो, त्याचप्रमाणे साधक पुरुषाने चूल, भांडेकुंडी, अग्नी, लाकूड इत्यादी जमवाजमव करण्याची खटपट न करता गृहस्थाश्रमाच्या घरचे सुसज्जन अन्न मिळवून भक्षण करावे आणि ईश्वर प्राप्तीच्या उद्योगाकडे त्या वेळेचा उपयोग करावा. 13. गजेंद्र हत्ती. हत्ती बलवान असला तरी त्यास वंश करण्यासाठी माणसे भूमीत खड्डा खणून त्यावर गवत पसरवतात. त्यावर काष्टाचे एक हत्तीण करून तिला गजचर्म पांघरतात आणि त्या खड्ड्यावर उभी राहता तिला पाहून हत्ती विषय सुखलालसेने लुब्ध होऊन शीघ्रगतीने त्या काष्टाच्या हत्तीने सन्निध येतो आणि त्या खड्ड्यात पडतो. त्यामुळे सहजी मनुष्याच्या हातात सापडतो. याप्रमाणे जो पुरुष स्त्री सुखा सबुलतो तो त्वरित बंधनात येऊन पडतो. 14. भ्रमण. सूर्य विकाशी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशावेळी भ्रमर त्यावर आरूढ असला म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषयासक्तीचे बंधन प्राप्त होते. हे जाणून विषय आसक्ती बाळगू नये. 15. मृग. पवनाप्रमाणे गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही असा कस्तुरी मृग मधुर गायनाला लुब्ध होऊन आपल्या प्राणपरस्वाधीन करतो. हे लक्षात ठेवून कोणत्याही मोहात अडकू नये. 16. मत्स्य. लोखंडाच्या गळाला मासा बांधून पाण्यात सोडल्याने ते मांस पाहून भुलल्यामुळे मत्स्य तो गळ गिळतात आणि गळ तोंडात अडकल्यामुळे प्राणास मुकतात. त्याप्रमाणे मनुष्य जिव्हेच्या स्वादात बुद्ध झाल्याने जन्ममरणरूपी भोवऱ्यात गोते खात राहतो. 17. पिंगळा वेश्या. एके रात्री बराच काळ वाट पाहूनही एकही पुरुष पिंगळा वेश्येकडे आला नाही. वाट बघून आणि आशेने एकसारखे आत बाहेर येऊन ती कंटाळली आणि तिला अचानक वैराग्य आले. जोपर्यंत मनुष्याच्या अंगी आशा प्रबळ असते तोपर्यंत त्याला सुखनिद्रा लागत नाही. ज्या पुरुषाने आशेचा त्याग केला त्याला या संसारात एकही दुःख बाधत नाही. 18. टिटवी. एकदा एक टिटवी चोचीत मासा धरून चालली आहे हे पाहून शेकडो कावळे आणि घारी तिच्या मागे लागले आणि तिला टोचा मारून हतबल करून तो मासा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागले. ती जिथे जिथे जाई तिथे तिथे हे सैन्य तिचा पाठलाग करी. शेवटी दे माय धरणे ठाय होऊन तिने एकदाचा तो मासा टाकून दिला.
तोच एका घारीने त्याला पकडले. हे बघण्याचाच उशीर टिटवीला सोडून सारे कावळे आणि घारी त्या मासा उचलण्याच्या घारीचा पिच्छा पुरवू लागले. त्यामुळे ती टिटवी निश्चित होऊन एका झाडाच्या फांदीवर जाऊन शांतपणे बसली. या संसारात उपाधी झुगारून देण्यातच शांती आहे, नाहीतर घोर विपत्ती. 19. बालक. मान अपमानाचा विचार न करता जगतास प्रारब्धी न समजून सर्व चिंतेचा परिहार करून बालकाप्रमाणे राहावे आणि आनंद भोगावा. 20. कंकण. दोन कंकणे बांगड्या एकावर एक आपटून त्याचा आवाज होतो. अनेक कंकणे असली तर जास्त आवाज होतो. त्याप्रमाणे दोन माणसे एकत्र राहिल्यास आणि ज्या ठिकाणी पुष्कळ माणसे एकत्र वास करत असतील तेथे कलह होतो. दोन्हीमुळे मनोवृत्ती शांत होत नाही. या कारण ध्यान योगादी करण्याचे निर्जन प्रदेश शोधून काढून या ठिकाणी एकटे राहावे. 21. शरकर्ता. शरकार षटकट कारागीर. एके दिवशी एक कारागीर एकाग्र चित्ताने बाणाची पाती सिद्ध करत बसला होता. त्याच्याजवळून राजाची स्वारी वाजत गाजत थाटात गेली. मागाहून एक मनुष्य आला आणि त्याने त्याला विचारले, या वाटेने राजांची स्वारी गेली, तिचे तुम्ही अवलोकन केले काय? त्यावर कारागीर उतरला, मी आपल्या कामात गर्क असल्यामुळे मला ते कळले नाही. या कारागिराप्रमाणे मुमुक्षेने सर्व इंद्रिये ईश्वराच्या ठिकाणी लीन करून ध्यान करावे. 22. सर्प. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाहीत किंवा समागमे फिरत नाहीत. ते आवाज न करता सावधपणे फिरतात. आपल्याकरता राहण्यास घर न करता वाटेत आपल्या घरात जाऊन राहतात. ते उघड रीतीने फिरत नाहीत. प्रमाद दोष नसता निंदाही करत नाहीत आणि अपकार केल्या वाचून कोणावर कोप करत नाहीत. त्याप्रमाणे दोन बुद्धिमंतांनी कधी एकत्र फिरू नये. परिमित भाषण करावे, कोणाशी भांडणतंटा करू नये. विचाराने वागावे, सभा करून भाषण करू नये आणि स्वतःच्या राहण्यासाठी मठ न बांधता वाटेल तेथे राहून आयुष्य घालवावे. राहण्यासाठी घर बांधल्यास अभिमान उत्पन्न होतो आणि त्यामुळे लोभ जडतो. कोळी कातीन. कोळी आपल्या नाभीतून तंतू काढून त्याचे घर बनवतो आणि त्यात अहोरात्र क्रीडा करतो. पुढे मनास वाटेल तेव्हा पुन्हा त्या घरास गिळून कोळी स्वतंत्र होतो. त्याच ईश्वर इच्छा मात्रे करून जग उत्पन्न करून त्याच्याशी नाना खेळ खेळतो आणि मनास येईल तेव्हा त्यांचा इच्छा मात्रेस नाश करून आपण एकटा राहतो. जसा कोळी पुन्हा पुन्हा तंतू काढून घर करू शकतो, त्याचप्रमाणे ईश्वर इच्छा मात्रे चराचर जग उत्पन्न करून त्याचा आपल्याच अंगी लय करून पुन्हा मनास येईल तेव्हा पूर्ववत ते निर्माण करतो. असे असल्याने जगातील घटनांना महत्त्व देऊ नये. 24. पेशकार.
भ्रमरकीट कुंभारीन माशी. सती सक्तो नरो यती सद्भाव होक निष्ठाय कीटको भ्रमर ध्यायन भ्रमरत्वाय कल्पते. विवेकचुंडामणी श्लोक 358. भ्रमराचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः भ्रमरपणाला पावतो, त्वद एकनिष्ठाने परमात्वाचे चिंतन करणारा योगी परमात्म रूपास पावतो. जो प्राणी सदैव ज्याचे ध्यान करतो तो त्या ध्यानामुळे परिणामी तदाकार होऊन जातो. कुंभारीन माशी मातीचे घर करून त्यात एक किडा आणून ठेवते आणि त्यास वरचेवर येऊन फुंकर मारत राहते. त्यामुळे त्या किड्याला माशीचे ध्यान लागून राहते आणि तो शेवटी कुंभारीन माशी बनतो. त्यामुळे मुमुक्षेने गुरुप्रधिष्ठ मार्गाने ईश्वराचे ध्यान करावे, म्हणजे तो ईश्वर स्वरूप होतो. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे दत्त महाराजांचे हे 24 गुरु होते आणि हे त्यांचे भावार्थ होते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारचे विविध व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.